नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज वसमत या ठिकाणी आहोत आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं उपविभागीय दंडाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यात आलेलं आहे आणि मराठा कुणबी नोंदी शोधण्याकरिता निवेदन देण्यात आलेलं आहे. तर सकल मराठा समाजातर्फे, अखंड मराठा समाजातर्फे जे काही निवेदन देण्यात आले आहे तेच आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत प्रल्हाद राठोडे साहेब आहेत. सर, काय सांगाल?
मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून तमाम मराठा बांधवांना एक सांगायचं आहे की गेल्या वर्षभरापासून सन्माननीय जरांगे पाटील आपल्या आरक्षणाच्या प्रश्नावर खूप मोठं आंदोलन उभं करून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता एक लढा त्यांनी उभा केलेला आहे. या अनुषंगानं या लढ्याला खूप मोठं यश येताना सुद्धा दिसतंय. आपल्या तालुक्यातील जवळपास 40 ते 45 गावाच्या नोंदी सापडलेल्या सुद्धा आहेत. ही एक अभिमानाची गोष्ट आहे. परंतु आणखी बऱ्याच नोंदी मिळायच्या राहिलेल्या आहेत. त्यासाठी उर्वरित सगळ्या गावाच्या नोंदी मिळण्यासाठी सन्माननीय SDO साहेबांनी सहकार्य करावं आणि संबंधित यंत्रणेला त्यांनी आदेशित करावं अशी विनंती करण्यासाठी आम्ही सगळे सकल मराठा समाज आज SDM ऑफिसला आलेलो होतो. त्या अनुषंगानं आम्ही सन्माननीय SDO साहेबाला विनंती केलेली आहे, चर्चा केलेली आहे आणि निवेदन सुद्धा दिलंय आणि त्यांनी सुद्धा असं आश्वासित केलंय की नक्की लवकरात लवकर त्या नोंदी मिळण्यासाठी मी माझ्या पातळीवर जे प्रयत्न करता येतील ते सगळे प्रयत्न करून या नोंदी मिळण्यासाठी मी प्रयत्न करेल असेही त्यांनी आश्वासित केलंय. या पुढेही जर हे नोंदी मिळण्याची लवकर हे याच्यामध्ये प्रगती नाही झाली तर पुन्हाही अशाच पद्धतीनं पाठपुरावा करणं गरजेचं आहे. कारण आपला अंतिम उद्देश सफल होईपर्यंत या लढ्याला आपल्याला सोडता येणार नाही. आपल्या हातात कुणबी नोंदीचं सर्टिफिकेट पडेपर्यंत आपला लढा सतत चालू राहील एवढंच या प्रसंगी मी सांगतो आणि सगळ्याच समाज बांधवांना नम्र विनंती करतो, जरांगे पाटलांच्या या आदेशाचं पालन तंतोतंत करावं. कारण एवढा मोठा लढा यशस्वी होत असताना काही पक्षीय लोक या लढ्याला वेगळ्या दिशेने नेण्याचं काम करत आहेत, परंतु जरांगे पाटील जो आदेश भविष्य काळात सुद्धा देतील त्या आदेशाच्या बरोबर राहण्याचं काम सगळ्या तमाम मराठा बांधवांनी करावं ही सगळ्याला विनंती करतो.
बरं, एक प्रश्न, विधानसभेचं चित्र कसं राहणार आहे?
विधानसभेचं चित्र आजच काही सांगता येत नाही. सन्माननीय जरांगे पाटील यांनी तमाम महाराष्ट्रातल्या सगळ्याच जनतेला आव्हान केलं होतं की येणाऱ्या विधानसभेमध्ये मराठा समाजानं काय भूमिका घ्यायची, मराठा समाजानं निवडणूक लढवायची का मागच्या लोकसभेच्या निवडणुकीप्रमाणे एखादी भूमिका घेऊन पाडण्याचं धोरण अवलंबायचं हे ठरवण्यासाठी 29 तारखेला त्यांनी बैठक ठेवली होती. परंतु मधल्या काळात सरकारनं समाजाच्या या भूमिकेला घाबरून निवडणुकाच 2 महिने पुढे ढकलण्याचं धोरण या ठिकाणी घेतल्यामुळं आपली सुद्धा स्ट्रॅटेजी ही लोकांना ओपन झाली नाही पाहिजे. आपण काय करणार आहेत ते इतक्या लवकर आजच ओपन झालं नाही पाहिजे. या अनुषंगानं मनोजदादा जरांगे पाटलांनी सुद्धा बैठक पुढे ढकललेली आहे. जेव्हा केव्हा निवडणुकीच्या अनुषंगानं लवकर निवडणुकीची तारीख निश्चित होईल, त्या काळात निश्चित समाजाची भूमिका माननीय जरांगे पाटील निश्चित करतील. त्यांच्या व्यतिरिक्त कोणीही या भूमिकेबद्दल बोलू शकणार नाही.
काय सांगाल?
जय शिवराय. आज जे आपण जे आतापर्यंत जे हे म्हणतात की OBC मध्ये मराठा म्हणजे कुणबी ज्या नोंदी सापडायला येतात आणि हे मग आपल्याला OBC मध्ये मराठाला आरक्षण नाही म्हणतात, तर मग या नोंदी सापडायलेल्या ह्या ज्या वेळेस आपण कुणबी नोंदी ज्या सापडतात तर ह्या आपण OBC मध्येच आहेत हे तर सिद्ध झालं. हे जे सापडायले आज गावच्या गाव जवळपास आज 10 गावामध्ये ज्या नोंदी सापडलेल्या आहेत आपल्या वसमत येथेच तर 200 ते 300 नोंदी ज्या सापडलेल्या आहेत, म्हणजे याच्यानुसार जर एका गावात जर 10 नोंदी सापडल्या तर ते पूर्ण गाव बसायले. आणि आतापर्यंत आणखी याला किती पुरावे द्यायचे तर की मराठा समाज हा OBC मध्येच आहे आणि दादाने ही चळवळ सुरू केलेली आहे. खरोखरच दादाचं आपल्याला जेवढं म्हणजे आपल्यावर जे उपकार होत आहेत हे या शब्दामध्ये सांगणं शक्य नाही. तर दादाच्या याच्या आदेशानुसार ज्या नोंदी शोधणं चालू आहे याच्या आता आणि आपल्या ज्या नोंदी राहिलेल्या आहेत गाव काही नोंदी शोधण्याचे, तर ती SDM साहेबाला जी आपण आता निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनातून SDM साहेबांनी सुद्धा आपल्याला प्रतिसाद देण्याचं हे ठरवलेलं आहे. आणि आणखीन जास्तीत जास्त नोंदी ज्या सापडतील हे आणखी सिद्ध होईल की हा मराठा समाज OBC मध्येच आहे.
काय सांगाल?
जय शिवराय. मराठा समाजाचं नेतृत्व आणि एकीकरण करणारे मनोजदादा जरांगे पाटील, सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी समाजाला आरक्षणाचा न्याय मिळावा म्हणून स्वतःचं आयुष्य यामध्ये झोकून दिलेलं आहे. त्यांनी सरळ एक सूत्र मांडलंय, मराठा समाज म्हणजे कुणबी समाज आणि कुणबी समाज हा OBC मध्ये येतो. ते जर का सर्टिफिकेट आपल्या हातात मिळालं तर आपला प्रश्न सुटणार आहे. काही आपल्या तालुक्यातील काही गावात कुणबीच्या नोंदी सापडतात, पण काही गावात अजूनही सापडलेल्या नाहीत. आम्हाला अपेक्षा आहे की आमचे सोयरे, आमचे शेजारी गावचे लोक त्यांच्या कुणबी नोंदी सापडतात, कदाचित आमच्याही सापडणारच आहेत.
म्हणून जे काय परत पद्धतीनं शासनानं प्रशासनानं ह्या नोंदी शोधाव्यात आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा, त्याचाच हा एक भाग आहे की परत एकदा आणखी बारकाईनं ह्या कुणबी नोंदी कुठं सापडतात का याचा शोध प्रशासनानं घ्यावा. त्यासाठी आम्ही आज सगळे अखंड मराठा समाजाचे कार्यकर्ते एकत्र येऊन प्रशासनाला आम्ही विनंती केलेली आहे आणि त्यांनी सुद्धा ते मान्य केलं. मी या कामात तुम्हाला सहकार्य करतो. धन्यवाद.
काय सांगाल? आपल्यासोबत सर आहेत. सर, काय सांगाल?
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या प्रेरणेनं हे मराठा आरक्षण आंदोलन सुरू आहे. मराठ्यांना 50%च्या आत ओबीसी प्रवर्गातून आरक्षण पाहिजे आहे. आतापर्यंत शासनानं शिंदे समितीच्या वतीनं शोध मोहीम सुरू केली होती. त्यामध्ये बऱ्याचशा नोंदी सापडलेल्या आहेत. काही गावच्या नोंदी सापडतात, काही गावच्या नोंदी सापडत नाहीत. भूमी अभिलेख कार्यालयामध्ये 34-35 मध्ये नोंदी आहेत. काल परवाच्या एका राऊंडमध्ये आम्हाला असं आढळून आलं, परभणी आणि पुणेची जी टीम आली होती त्यांच्या संदर्भात आम्ही चौकशी करून चर्चा करून विनंती करून त्यांना आग्रह केला आणि पाहिलं तर नमुना नंबर 36 मध्ये गोशवारामध्ये कुणबी जात
उल्लेख झालेला आहे.
हा मराठा जातीचा उल्लेख आहे पहा. पूर्वीला म्हणजे पूर्वी म्हणजे पहिल्या भागामध्ये सर्व जातीचा उल्लेख आहे, मराठा आहे, परंतु गोशवारामध्ये मराठा हा कुठे उल्लेख नाही, तिथे कुणबी उल्लेख आहे. आणि अगोदरच्या कॉलममध्ये जे आहेत सर्व जाती त्यांची बेरीज आणि गोशवारामधली बेरीज समान आहे, म्हणजेच मराठा हा कुणबीच आहे. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे शासनानं आता कृषी क्षेत्रामधील मग खसरापत्रक असेल, इतर काही दस्तऐवज असतील, मग तहसील असेल, कृषी खाते असतील, भूमी अभिलेख असेल, शैक्षणिक काही दाखले असतील, ह्याचा अंतर्भूत चौकशीमध्ये करायला पाहिजेत आणि मराठ्यांना कुणबी नोंदीचा अहवाल तसा द्यायला पाहिजे. आणि ह्यापूर्वी सुद्धा मुंबई, मद्रास ह्या गॅजेटमध्ये जजमेंट मध्ये मराठा आणि कुणबी एकच आहेत हे सिद्ध झालेलं आहे. या उपर मला असं म्हणायचं आहे, 1884चं जे हैदराबादचं गॅजेट आहे ते लागू करायला पाहिजे. तशी शोध मोहीम आपण हैदराबादमध्ये जाऊन घ्यायला पाहिजे शासनानं. त्याशिवाय साताऱ्याचं गॅजेट आहे, कोल्हापूरचं गॅजेट आहे, हे न्यायनिवाडे दिलेले आहेत त्या ठिकाणी सुद्धा, आणि पूर्वीचे पुरावे सुद्धा असताना फक्त केवळ फक्त आणि फक्त केवळ मताचं राजकारण करण्याकरता हे सरकार काय करताय, मराठ्यांची दिशाभूल करताय, मराठ्यामध्ये फूट पाडत आहे. दादांनी तर सांगितलेलं आहे आम्हाला राजकारण करायचं नाही, परंतु आम्हाला ह्या सरकारनं राजकारणाच्या उंबरठ्यावर आणून ठेपलेलं आहे. हे आम्हाला राजकारण नको आहे असं दादा पुन्हा पुन्हा सांगत आहेत. सरकार आता फार विचाराधीन झालेलं आहे, म्हणून ते इलेक्शन पोस्टपोन करत आहे. मग आता दादांनी सुद्धा तशी रणनीती अवलंबलेली आहे. मराठे का कमी नाहीत, गनिमी कावा आहे. कारण सर्व काही सत्य असताना 101% आम्ही कुणबी नाही तर कोण आहोत? कास्तकार, कुणबी, शेतकरी, कोणती डिक्शनरी काढा. मग एवढं असताना, आरशा एवढा स्वच्छ असताना, पाण्या इतकं निर्मळ असताना हे शासन असं का करतं? तर केवळ आणि केवळ म्हणजे मताचं राजकारण आहे आणि त्याला सुद्धा मराठी कमी पडणार नाही. म्हणून शासनाला सांगतो की शासनानं आमच्या कुणबी नोंदी व्यवस्थित आमच्या पुढे सादर कराव्यात, आम्हाला शोधून द्याव्यात. जसं की आम्ही कालच्या अभियानामध्ये पाहिलं, बोराळा गावाच्या 100 नोंदी सापडलेल्या आहेत. तर 100 म्हणजे आज त्या 1000 नोंदी आपल्याला मिळू शकतात. त्या फार फार पूर्वीच्या नोंदी आहेत आणि अशाच नोंदी नमुना नंबर 36 मध्ये गोशवारामध्ये आमच्या सुद्धा असू शकतात. तशी विनंती आम्ही SDO साहेबांना केलेली आहे. त्यांनी नम्रपणे आमचं आव्हान स्वीकारलेलं आहे, आमची विनंती स्वीकारलेली आहे आणि सहकार्य करू अशी ग्वाही दिली. त्याबद्दल आम्ही सकल मराठा समाज वसमत त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो.
नक्कीच आपल्यासोबत सर होते. आता आपल्यासोबत आबासाहेब सवणकर बोलण्याकरिता आहेत. आता काय सांगाल?
आज जर आपण बघितलं तर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे हे एक वर्षापासून आपला जे मराठा आरक्षणाचा लढा आहे, हा लढा चांगल्या पद्धतीनं समाजाच्या कार्यासाठी चालवित आहेत. मला तर असं सांगायचं आहे की आपल्या जर शोधित असतात तर नोंदी सापडायल्यात, मग शासन याच्यामध्ये वेळ काढूपणा का करतंय? शासनानं जर हीच मोहीम अतिजलद गतीनं राबवून जर जास्तीत जास्त प्रत्येक गावाचं रेकॉर्ड काढून जर ज्या मिळालेल्या नोंदी आहेत त्या प्रत्येक कुटुंबापर्यंत लवकरात लवकर जर पोहोचती केल्या तर ह्या लढ्याला शासनाचं सुद्धा सहकार्य राहिलं असं आपल्याला वाटतंय, पण तसं होता दिसत नाही. म्हणून आपल्याला वेळोवेळी इथं निवेदन देऊन की बाबा आमच्या नोंदी तुमच्याकडे सापडत आहेत, नोंदी आहेत सुद्धा, आणि आम्हाला निवेदन देऊन उलट शासनाला विनंती करावी लागते. विनंती म्हणजे काय, आपण त्यांना अशी विनंती करतो की बाबा आमच्या नोंदी आहेत तुमच्याकडं, म्हणून आम्हाला नोंदी लवकर तुम्ही सापडून द्या. तर हे शासनानं थोडं याच्यामध्ये आपली काही गती वाढवून हे जे समाजाचं काम आहे ते समाजाला न्याय मिळवून द्यावा आणि लवकर ह्या होईल तेवढ्या नोंदी शासनानं आम्हाला मिळवून द्याव्यात, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि शासनानं याच्यामध्ये कुठलीही हयगय न करता आणि आम्हाला जाणीवपूर्वक ह्या इथपर्यंत या क्षणापर्यंत आणेपर्यंत हे आमचा अंत पाहू नये आणि आम्हाला नोंदी देऊन आम्हाला मुक्त करावं यातून, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो.
आपल्यासोबत काय सांगाल?
जय जिजाऊ, जय शिवराय. आज मराठा आरक्षण लढ्याला 29 तारखेला एक वर्ष पूर्ण होत आहे, तरी दादाने काही प्रमुख मराठा सेवकांना आंतरवालीकडे बोलिलं आहे. आणि जे आता वसमत तालुक्यामध्ये काही दिवसापूर्वी नोंदी सोडण्याचं काम होतं, जे काय नोंदी सापडल्या आहेत आणि काही गावच्या नोंदी बघण्यासाठी SDO साहेबाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी पण SDO साहेबांनी आम्हाला असं आश्वासन दिले की जास्तीत जास्त लक्ष घालून सनी आम्ही राहिलेल्या पण गावच्या नोंदी शोधूत आणि मराठ्यांना OBC मध्ये आरक्षण भेटावं याच्यासाठी आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे.
नक्कीच आपण अजून काही तरुणांशी चर्चा करणार.
आपल्याला आम्ही वसमत तालुक्यातून आल्या प्रल्हादराव राखोंडे साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आणि आमची अपेक्षा एकच आहे की शासनानं इलेक्शनच्या राजकारणाच्या याच्यात मनोज दादाला येऊ देऊ नये एवढी अपेक्षा आहे. आणि आम्हाला आमचं आरक्षणाचं आणि ज्या नोंदी आहेत त्या काही काही गावाला अजून भेटलेल्या नाहीत, एकही नाही, त्या भेटण्याचे प्रयत्न करावं एवढी विनंती आहे.
नक्कीच आपल्यासोबत आजोबांशी चर्चा करणार आहोत. काका, आजोबा काय सांगाल?
मला काही नाही. काही गावात मराठी नोंदी सापडलेल्या आहेत, काही गावात नाहीत, त्या सुद्धा वेळ लावतात आणि शासन दीर्घाय करते. त्याच्यामुळं गंभीरतेनं प्रश्न घेऊन हा सोडवावा हीच विनंती.
बरं, मनोज जरांगे पाटलांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय हाती घेतलेला, त्यावरती आंदोलन करण्याचा सुद्धा इशारा शासनाला दिलेला आहे. काय सांगाल याच्याबद्दल?
त्याच्याबद्दल निश्चित आम्ही स्वागत करू. शेतकऱ्याचा प्रश्न गंभीर आहे आणि आज कोण्याही मार्केटमध्ये जा, FRP पेक्षा 800 रुपयानं भाव कमी मिळते सोयाबीनला. मग आता हे FRP देण्याला सरकारचा काय अर्थ आहे? याच्यावर काय उपाय काढायचा? त्याच्यासाठी आम्ही निवेदन दिलंय, याच्यावर विचार होईल, मग आम्ही कळू.
ठीक आहे, आपल्यासोबत बोला काय.
जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वप्रथम या ठिकाणी मी मनोजदादा जरांगे पाटलाचं अभिनंदन याकरता करीन की फक्त मराठा आरक्षणाचा प्रश्न नाही तर शेतकऱ्याचे प्रश्न असतील, इतर सामाजिक प्रश्न असतील, सगळ्यात मुद्द्यावर त्यांनी हात घातलेला. याचाच अर्थ असा आहे की शिवरायांच्या विचाराला जपणारा माणूस या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आलेला आहे. कुणबी नोंदी असून आतापर्यंत त्या दाबल्या गेल्यात, फक्त आज ते मनोजदादामुळे लोकांना माहीत झाले आणि त्या सापडाल्यात. याचा अर्थ कुठेतरी पहिल्या सरकारनं सुद्धा या गोष्टीवर पडदा टाकून ठेवला, मराठ्याचा फक्त राजकारणासाठी वापर केला, मतासाठी वापर केला. पण आज मनोजदादामुळे त्या सगळ्या गोष्टी ओपन झाल्यात.
आणि सरकार कोणते असू द्या, हे सरकार राहील किंवा न राहील, जर मराठा आरक्षणाच्या बाजूने निर्णय नाही दिला तर सरकार तर असंही पण जाणार आहे, कारण खासदारकीला सुद्धा सगळ्यांना पाहिले.
लोकसभेला जसं झालं.
परंतु जे येणारं सुद्धा सरकार आहे त्यानं सुद्धा हे लक्षामध्ये घेतलं पाहिजे की जोपर्यंत तुम्ही मराठा समाजा बाजूने खंबीरपणानं उभं टाकणार नाहीत तोपर्यंत कोण्याही राजकीय पक्षाला सुट्टी भेटणार नाही. म्हणून दादा जरांगे पाटील जे भविष्यामध्ये निर्णय घेणार आहेत, आता 29 तारखेच्या नंतर निर्णय त्यांनी पुढे ढकलला आहे, त्याच्यानंतर जे दादा निर्णय घेतील त्याच्या पाठीमागं खंबीरपणानं मराठा समाज उभा राहील. त्याचबरोबर प्रत्येक गावातल्या जनतेनं आतापर्यंत जर कोणाचे कागद अर्ज दाखल द्यायचे राहिले असतील, जसं की सरनं सांगितल्याप्रमाणे नमुना नंबर 36 मध्ये नोंदी बऱ्याच सापडल्यात. गावातल्या प्रत्येक जणांना आपापली इथे येऊन चौकशी केली पाहिजे. परस्पर या काम होईल ही आशा सोडून द्या. आपलं आपल्याला येऊन गावाच्या नोंदी बघावं लागणार आहे. तुम्हाला सखोल चौकशी करावं लागेल तेव्हा तुम्हाला कुठं न्याय भेटन. घरी बसून तुम्हाला काय भेटणार नाही. कटाळा करू नका. प्रत्येक गावाच्या ज्या गावामध्ये नोंदी सापडल्या नाहीत शिक्षक वर्गाची मदत घ्या, इथं येऊन अर्ज करा, तुम्हाला नक्की सहकार्य होईल. एवढंच बोलून थांबतो.
तर नक्कीच वसमतमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं SDM साहेबांकडे मराठा नोंदी सापडण्याकरिता किंवा त्यांनी चांगलं काम करावं याच्यासाठी निवेदन देण्यात आलेलं आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करा, इंस्टाग्रामला पाहत असाल तरी फॉलो करा. धन्यवाद.